आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा प्राधिकरणाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथील विविध आखाड्यांमध्ये प्रस्तावित विकास कामांचा शुभारंभ मोठ्या भक्तिभावात करण्यात आला. आज दुपारी 2 वाजता श्री पंचदशनाम जुना आखाडा पिंपळद येथे या विकास कामांचा श्री गणेशा करण्यात आला. राज्याचे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नारळ वाढवून भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा त्रिवेणीताई तुंगार, उपनगराध्यक्षा मंजू वारुणसे, नगरसेविका पल्लवी शिरसाट तसेच नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध आखाड्यांमध्ये साधू महंतांच्या हस्ते वैदिक मंत्रोच्चारात श्री गणपती पूजन, कलश पूजन, पुष्पवृष्टी, मान्यवर पूजन आणि वैदिक पूजन करण्यात आले. या धार्मिक विधीमुळे परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग, अखिल भारतीय आखाडा परिषद अध्यक्ष श्रीमंत रवींद्रपुरी महाराज, महामंत्री श्री महंत हरिगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते. यामध्ये श्री महंत शंकरानंद सरस्वती जुना मठाधिपती, पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, जुना आखाडा महंत नीलकंठगिरी महाराज, महंत अरुण भारती महाराज, महंत दीपकगिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज, महंत देवी नंदगिरी महाराज, निरंजनी आखाड्याचे ठाणापती महंत धनंजयगिरी महाराज यांच्यासह विविध आखाड्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे नगरसेवक, नगरसेविका तसेच साधू महंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थित साधू महंत आणि भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर, nashik.